हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झाला का चहा पाणी तुमचा? माझा चाललाय चहा पाणी. सकाळ सकाळ स्वयंपाक केला. तुमच्या दाजीला कामाला जायचंय, मला बी कामाला जायचं होतं, पण काय पाऊसच चालू आहे. बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की तू कुठं कामाला जाती, तर मी पहिल्या ठिकाणी कामाला जाते या. पण काय होतंय, अचानकच तब्येत बिघडते माझं, अचानकच तब्येत बिघडते, चक्कर आणि मुंग्या अंगात नुसत्या होत्या. कशामुळे होत्या काय कळा नाही. दवाखाना तर चालू आहे आणि अशी अंगातल्या अंगात कणकणी येते, कणकणी म्हणजे ताप येतोय. तर जाऊ द्या, तर दुखणं तर बारा महिना अठरा काळच आहे, काय करायचं. दुखण्याला काय ये म्हणतोय का आपण, पण येतंय ती मागं लागून आल्यावर. चहा प्यायचा का हो तुम्हाला?
नको चहा. चहा नको.
चहा चहा चपाती खाते मी आता. ही कडक चपाती केली मी. रात्रीची कालची चपाती शिल्लक होत्या. अडतीस रुपये किलो गहू आहे, तर फेकून द्यायला काय आपल्याला परवडत नाही, म्हणजे असं बाहेर टाकायला. त्यामुळे मी अशी केली. फुलपत्र आहे का त्यात? प्या की थोडासा.
नको. चहा काय होते?
आता मस्त बहिणीचं म्हणणं आहे की सुखवशी कामं करा, घरी बसून कामं करा. आता काय घरी बसून काम करायचं? ऑनलाईन म्हणलं बिझनेस चालू करावा कुठला तरी, तर ती काय कुरिअर पाठवता येत नाही मला. ह्यात सगळं नडले. आणि तुमच्या दाजीला सुद्धा काही ह्यातलं जमत नाही. मी अडाणी आणि तुमचं दाजी अडाणी, असा विषय झाला. भावा बहिणीने काय सांगायचं तुम्हाला, हाय हे बरं आहे, काय करावं तरी. आणि लोकाच्यात कामाला गेलं की राब राब राबवून घेते ती, आणि त्यानं त्रास होतोय मला तर. कशाला धुवून आणलं भांडे? जेवा की.
देवसाठी होतो. राहू दे तिथेच ठेव.
लोकांचं झालं ऋण पाणी उराव, मग दडा करून जाते कामाला. कामाला गेले की दुखणं वाढतंय, श्वास घ्यायला त्रास होतोय, श्वास घ्यायला. आणि मणक्याची गादी सरले काय झालं काय कळणार, नुसता मणका फनफन फनफन करतोय.
मशीनवर म्हणलं चार दोन ब्लाऊज आलेले शिवावं, तर घराघरच मशीन झाली आहे, घरच्या घरी शिवते. पडले होते ते गुडघा दुखतोय मैदाळा माझा आबाळाने. पाऊस चालू आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे पाऊस चालू आहे सकाळपासून, सकाळपासून पाऊस चालू आहे. असे कडक चपाती होती खायला चांगलं लागते. आम्ही पाणी नस करायचा दिवस नाही तर राहिला भावा बहिणी. हो तसं तर मी नाहीच करत बरं का. जर चपाती जास्त चपाती शिल्लक राहील तर चपातीचा चिवडाही करते. असं रदाळे काम नाही आपलं. उशीर का व्हायना पण निर्माण. आणि त्या गोळ्यानं नुसती तब्येत वाढत चालली माझ्या. तर मी त्या मॅडमला विचारलं, एकोणसत्तरवरनं त्र्याहत्तर किलो वजन झालं. तिथं गेलं की डोक्याचा दवाखाना चालू आहे ना, मेंदू परिणाम झालेला आहे, मग तिथलं ट्रीटमेंट चालू आहे मला. मॅडमला विचारलं की वजन कसं काय वाढतंय, म्हणलं आपोआपच वजन वाढतंय. तर त्यांनी सांगितलं की ह्या गोळ्यामुळं वजन वाढू शकतं, म्हणजे त्या गोळ्यानं वजन वाढतंय आणि नाही खावं तर डोकं दुखायला चालू होतंय. त्यांनी मला गोळ्या माझ्या बरोबर दिलत्या, जर डोकं नाही दुखलं तर नाही खायचं आणि दुखल्या तर खायच्या. मग दोन दिवस मी काय केलं, गोळीच खाल्ली नाही. जी डोक्यात मुंग्या ही यायला लागल्या माझ्या प्रमाणाच्या बाहेरच. आता मस्त बहीण चांगलं सांगते बरं का, वाईट नाही सांगत. तिचं म्हणणं आहे की घरी बसून बिझनेस करावा. मला म्हणते पाच सहा बोकडं घे, इथं मला वावरायला जागा नाही तर बोकडं कुठं पाहतावी. चार घटका बाहेर बसल म्हणलं तर वाटा नाही.
सगळे कोंडे केली. बोकडं कुठं बांधायचं आणि त्याला नाणं नको बाई आपल्याकडं. नाणं असलं तर बोकडं हे घ्यायला त्याला. सध्याची परिस्थिती तशी नाही आपली, नाजूक परिस्थिती झाली. आता हे सकाळचं मला काहीतरी खावं लागतंय. कशासाठी? गोळ्या खायला. होय होय, जेवा की. असं अन्न पाणी खायला लागल्यावर मस्त आव्याचं ध्यान होतं भावा बहिणीनं. काय करायचं त्याला इकडे म्हणते तर ये नाही ते नको म्हणतोय मला. मस्त पैकी बनवली मी शेवग्याची शेंग बघा, गरम गरमच आहे. शेवग्याची शेंग बनवली आणि चपाती बनवली ते एकदम मस्त मुलायम चपाती. आमच्या आईला भारी करायची चपाती. तिची सर नाही येणार बरं का आपल्याला, पण त्यातली त्यात आपलं त्या चपातीला चार पडत द्यायचं, चार. माझ्या गावचाही बघायचा परिसर काय माझ्या बहिणींना. जिकडं बघाल तिकडं ऊसच आहे. काय दाखवू तुम्हाला, असं बघायसारखं काय नाही, बघायसारखा परिसर नाही, नुसतं हे घरच आहे.
असं त्याच्याला तुमच्याकडे पाऊस आहे का चालू मला सांगा. पाऊस तर सगळीकडेच चालू आहे, आमच्याकडे बी पाऊस चालू आहे. पालखी निघाल्या म्हणल्या पाऊस येणारच, त्यात का वाज वाज नाही.